माझी आज कुठ पत्रकार परिषद आहे दादांच्या अकाली जाण्याचा धक्का त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेलं नाही आम्ही आम्ही आम्हाला वाटत दादा आमच्यातच आहे त्या शोकमल्ला अवस्थेमध्ये आज आम्ही आग सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत त्यामुळे त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे आणि त्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्या समोर नतमस्तक व्हावं याच मी या ठिकाणी आलो होतो त्यापेक्षा मला या काही बोलायचं साहेब सगळ्यात जास्त मुख्यमंत्र्यांची भेट घेतली याच्यावर खूप वेगळी चर्चा नेमकी भेट घ्याची होती काय कारण आज भेट जरूर झाली सुनेत्रा बहिणी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे धार्मिक भीती झाल्याच्या नंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरू जनतेच्या मनातलं आमच्या आमदारांच्या मनातलं वहिनींच्या सोबत बोलणं परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टीतून अत्यंत महत्त्वाचं आहे संवेदनाशील आहे आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोक बघणं आहे दोन दिवस प्रिंट मिडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही मुख्यमंत्र्यांची भेट होती झाली काल मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते बस धन्यवाद